24 तारखेला मैदान होतंय सातेवाडीचं आणि ते महाराष्ट्र केसरीचं जुनं असं पारंपरिक मैदान आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला सगळ्यांचा लाडका बैल, या बैलगाडा क्षेत्रामध्ये रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या दिसेल, 100% दिसेल त्या मैदानामध्ये. त्या बैलाचं ट्रेनिंग सध्या चालू आहे आणि नक्कीच तो चांगला पळतोय, तोच जोश त्याच जोशात पळतोय आणि महाराष्ट्र केसरीचं मैदान सातेवाडी या ठिकाणी होतंय. 100% महिब्या आपल्याला पळताना दिसेल. महिब्याचा पैरा कोण असेल? महिब्या आपल्याला बकासूर किंवा सप्तंद केसरी भारत या बैलासोबत पळताना दिसेल, कारण की या दोन्ही बैलासोबत तो पळालेला आहे आणि इतिहास केलेला आहे. प्रथम पळाला होता बकासूर सोबत रुस्तम हिंद केसरीच्या मैदानामध्ये आणि तिथून महिब्या आदत होता आणि आदत वयात त्यानं दाखवून दिलं होतं सबंध महाराष्ट्राला की काय पळाला होता. नक्कीच तिथूनच त्या महिब्याच्या कारकिर्दीला सुरुवात झाली होती आणि नक्कीच सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचं नाव सबंध महाराष्ट्रात नव्हे तर चारी जेवढे समुद्राबाहेर जेवढे देश आहेत समुद्रापलीकडे, त्या देशांच्या जेवढी शर्यत बघतायत त्या लोकांच्या मनावरती राज्य केले त्या महिब्यानं. आणि नक्कीच मध्यंतरीचा काळ तुम्ही बघितलं, महिब्याचा खूप वाईट गेला, जखमा म्हणजे दुखापत झाली, दुखापतीतून सावरला, पुन्हा एकदा दुखापत झाली, परत एकदा कमबॅक करतोय हा वाघ सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या सज्ज होतोय 24 तारखेच्या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच हा बैलगाडा क्षेत्रामधील सप्त हिंद केसरी भारत बैला सुद्धा सोबत पैरा होऊ शकतो बरं का, कारण की सबंध महाराष्ट्राला माहिती आहे भारत केसरीचं मैदान होतं पुणे जिल्ह्यामध्ये आणि त्या ठिकाणी गट सुट्टा सेमी हा फरकाने काढला होता आणि तिथूनच त्या गाडीला असं सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची गाडी कशी पळते. नक्कीच ह्या जोडीनं पुन्हा आठवणी जाग्या केल्या आहेत. नक्कीच बघूया 24 तारखेला महिबी आपल्याला बरा झालेला आहे, त्याचे फेरे चालू आहेत. भारत सोबत दिसतोय की बकासूर सोबत दिसतोय, नक्कीच तुम्हीच सांगा आता कमेंट्समध्ये. धन्यवाद.